News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगर कृषी उत्पन्न बाजार समितीतील परेश ट्रेडिंग कंपनी येथे रविवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास खिडकी तोडून आणि केबिनची काच फोडून अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे. तर श्वान पथकाने अज्ञात चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला, मात्र श्वान पथकाला चोरट्यांचा माग काढता आला नाही. दुपारपर्यंत तक्रार दाखल करण्यात आली नव्हती. तर यामध्ये रोख रक्कम चोरीला गेल्याचे समोर आले आहे. या धाडसी चोरीमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे. पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.